बघा इतक्या एकटीनेच काढलं की जबरदस्त सुरुवात झाली ना, पहिलेच आहे ना मरळ सापडले.
मस्त आहे, मोठे मोठे आहे आंबळे आज.
या आता आणलं तर आम्ही लोळे. तर चला परत एकदा आहे ना नदीवरती येऊन पोहोचलोय आणि या साईडला आहे ना बारकांले परत एकदा आहे ना जाळे घेऊन आलोय. मागच्या वेळेस तर काही अजिबातच बारीक मासे सापडले नाही जाळेला, तरी सुद्धा आहे ना परत एकदा आलोय. आता मासे तर आता आहे ना मासे भेटतच नाही, बरेचसे दिवस झाले मासे जास्त काही भेटतच नाही आता, त्याच्यामुळे ना इकडं तिकडं असं फिरायलाच लागतंय. बघू आता परत एकदा ना दुसऱ्या साईडला आलोय. असं लोकेशन आहे या साईडचं आणि या साईडला नाही येऊन पोहोचलोय. तर लोळे पकडण्यासाठीच आलोय आणि लोळे आहे ना आता मग सीजन आलंय लोळ्यांचा, तर आता इथून पुढे ना भेटतील लोळे, त्याच्यामुळे ना जाळेसुद्धा आहे ना नवीन बनवून घेतल्यात बारीक माशांचे आणि तेच घेऊन आलोय. एक आहे चार बोटीचं सुद्धा जाळ आहे आणि एक आंबळ्याचं सुद्धा जाळ आणलंय. बघू कंच्या नाही कंच्या ह्याला एखाद्या वेळेस भेटतीनच आणि भेटायलाच पाहिजे, कारण तर आहे ना बरेचसे दिवस झाले भेटतच नाही मासे. आणि मासे भेटले ना तर इथंच बघा खडक आहे चांगला आणि इथं ना नदीच्या शेजारी थांबून इथंच रेसिपी बनवायची. या साईडला पिंकी बनवून इथंच मस्त जागा आहे एकदम भारी.
बघा आता टूप घेतली फुगवायला.
तर बरेचसे लोक बोलतात पंप घ्यायचं, पण पंप आहे ना दोनदा आणलेला तरी सुद्धा आहे ना तो काय बरोबर मग टिकतच नाही. तो साधा मग आणलेला, दुसरा तर नाही आणला. दुसरा जर एखादा चांगला भेटला तर नक्कीच आणू. 100-150 आलाय ना तो काय टिकतच नाही अजिबात ह्याला, आणि हवा पण ना पटापट बसत नाही त्याने. त्याला आहे ना दुसरा एखादा लागणार आहे, दुसरा तर काय मला माहिती नाही, बघू कधी भेटला तर.
बघा तशी टूप बांधायला लागते.
बस.
ये तीन जाळी तर दिल्यात त्यांच्याजवळ. हिथनंच सोडणार आहे.
हा
बघा हिथनंच सोडणार आहे. बघा पहिलं आंबळ्याचं जाळ आहे तेच सोडायला घेतलंय. मला वाटलं लोळ्याचं सोडतात, बरं आंबळ्याचं पण आणलंय त्यांनी. बघा हिथंच सोडणार आहे ते आंबळ्याचं आधी, त्याच्यानंतर लोळ्याचं जाळी त्या साईडला सोडणार आहे. बघा या साईडला, त्या साईडला लोळ्या निघतात एक एक अशा. बघा
वरती येतात.
बघा आता लोळ्याचं जाळं सोडतात. त्या साईडला गेल्यात आता सोडत सोडत जाळं. चला आता मी सरपण घेऊन येते त्या साईडनं. सरपण तर आणलंय मी इथं. बघा त्यांनी लमदोर सुद्धा आणलेला आणि मरळ पण पकडली वाटतं त्यांनी. बघा त्या साईडला ते लय लांब आहे, दिसत पण नाही. बघा आल्या तिकडं या साईडला आणि त्यांनी मरळ सुद्धा पकडली. बघा घेऊन आल्यात, किती मोठी आहे.
आज इतकी जबरदस्त सुरुवात झाली ना, पहिलीच आहे ना मरळ सापडली सकाळ सकाळ. आणि जाळी सुद्धा लावून ठेवल्यात, ते सुद्धा आहे ना अजून काढली नाही जाळी. आणि इथं आहे ना जवळ आंबळ्याचे सुद्धा जाळे लावले ना, त्याला सुद्धा आंबळे लागल्यात, तर ते सुद्धा आता काढून आणणार आहे. तर मजा येणार आजच्याला. मासे तर भेटणारच आहे. एक तर मरळ बघा किती मोठी, लमदोर सुद्धा आणलेला संघ, आणि त्याचा फायदा तर झाला एक नंबर.
आणि त्याचं खाणं सुद्धा नव्हतं ना.
खाद्य सुद्धा नव्हतं त्याचं. आणि खेकडीचा पिल्लू ना पकडून खेकडीवरती पकडली मरळ. आणि आता त्याच्यानंतर जाळी काढून घेतोय. धर हे दुसऱ्या गांजोमध्ये ठेवू, पाण्यामध्ये जिवंत दुपार काढते मग.
हा
ह्यो गांजो आहे ना, ह्यो लोळे माशांना लागणार आहे, बारक्या साईजचा आहे, त्याच्यामुळं ह्याच्यात लोळे ठेवता येतील. एक मोठा सुद्धा गांजो आहे, त्याच्यात ही मरळ ठेवू आपण.
किती मोठी आहे ना मरळ.
ते टाका तिकडं त्या साईडला. बघा मरळ घेतली आता मी, दुसऱ्या गांजात ठेवते. बघा दुसऱ्या गांजात ठेवून घेतली मरळ, तर पाण्यात ठेवते मी. बघा या साईडला जाळी पण काढून घेत्यात. आणि मासे बघा ढेबरी मासे सांगत्यात त्यांना, ते लई गुतलेत जाळ्यांना. आंबळ्या पण आहे ना. बघा किती मासे, सगळं भरून राहिलंय जाळा आज माशांनी. बघा किती आहे, भरपूर सापडलेत ना. एवढ्या जागेत काही दगडी तर नाही मिळत. बरं मातीचं ढेपळ आहे ना, त्याचीच चूल केली मी आता. बघा आता भात करून घेते मी. आणि सरपण मग अशी जाणून ठेवलेलं. बघा चूल पेटवून पण झाली आणि भात पण ठेवलाय चुलीवरती बघा. आणि आता थोडा थोडा वारा पण सुटायला लागलाय. आणि हे पण आल्यात बघा या साईडला. बघा हे जाळं दिलंय आणून आंबळ्यांचं, आणि त्याला आंबळ्या पण लय लागल्यात. आणि परत चालल्यात बघा. दुसरं जाळं होतं ना ते सोडत्यात इथं एवढ्या जागेत. आणि मी आता आंबळ्या काढून घेते इथं लगेच, पाटीमध्येच काढून ठेवणार आहे, कारण की खराब नाही ना होत पाटीत ठेवल्यानंतर. बघा आंबळ्या किती सापडल्यात त्याला जाळ्यांना. तर कधी कधी जातोय ना माशाला आम्ही, तर काय नाही भेटत आम्हाला. बरं आज चांगले सापडल्यात आंबळ्या. त्यांना काही बाहेर यायला जमणार नाही, मग जाळं दिलं ये आंबळ्याचं काढून माझ्याजवळ. मी आता आंबळ्या काढते आणि ते यांना लोळ्याचं जाळं सोडलंय ना ते पण काढायला लागेल. बघा लोळी किती मोठे आहे.
आता आंबळी बघा, आता आंबळ्या किती झाल्यात पाटी भरून. लय टाइम झालता मी आंबळ्याच काढत होते. बघा पाटीच भरली, एवढे झाल्यात आंबळ्या. आणि आता आंबळ्याचंच कालवण बनवणार आहे मी. बघा आंबळ्याच घेणार आहे आणि त्याचंच बनवणार आहे. आज लोळ्याचं नाही बनवणार कालवण, आंबळ्याचंच बनवणार आहे. एवढे घेतलेत आंबळ्या आणि त्याचंच बनवते कालवण आणि या ठेवते तसेच गारव्याला. एवढे तर कधीच नाही सापडत, एक दोन असतात नसते चाळ्यांना. आता मासे साफ करायला जाते मी. आंबळ्या घेतल्यात त्या, तर पाण्याच्या शेजारी चालले. आंबळ्या कशा मस्त आहे, मोठे मोठे आहे आंबळे. आज साफ करून घेते आधी.
तर बघू शकताय पिंकीने सुद्धा इथं ना आंबळे साफ करून घेतल्यात. आजच्याला ना आंबळ्यांची रेसिपी असणार आहे बऱ्याच दिवसानंतर. मग आंबळे काही जास्त भेटतच नाही. जाळ्याला आंबळ्या गुंतलेल्या आहेत, सगळ्या काढल्यात पिंकीने. आता पाटीमध्ये सुद्धा आहे ना ठेवून घेतल्यात. तर आता बऱ्याच होत्या आणि बराच वेळ गेला त्याच्यामध्ये पिंकीचा, नाही का?
लय होत्या फार. हा, पर काढताच नव्हते येत, एवढे होते.
मग भरपूर अडकलेल्या जाळ्यामध्ये आणि एवढं तर काही भेटत नाही. तर या साईडला ना बऱ्याचशा आंबळ्या भेटल्यात जाळ्यामध्ये आणि काढून सुद्धा आहे ना घेतल्यात. तर परत एकदा आहे ना जाळी लावणार आहे मी. जास्त अडकलंच ना तर मग मी सुद्धा मदत करणार आहे पिंकीला, कारण तर आता दुपार होईनच.
आंबळ्या मस्त साफ करून आणल्यात आणि इथं बनवते आता पटकेने. लसूण, मिरच्या आणि टोमॅटो, कांदा असं घेतलंय कापून आणि लसूण घेतले सोलून. बघा चूल घेतली पेटून. बघा कढई पण ठेवली तापायला. कढई तापल्याच्या नंतर लगेच तेल ओतून घेणार आहे. आणि एवढा वारा सुटलाय ना आता, कढई तर तापली बघा, आवाज येतोय. तर कांदा टाकून घेते आणि लसूण. तेल बघा किती तापलंय बघा. मिरच्या पण टाकते, टोमॅटो टाकून घेते.
आता मसाला टाकून घेते. बघा घरनं मसाला आणलाय तो टाकते. बघा मस्त कांदा शिजलाय. मासे टाकून घेते लगेच. थोडं पाणी टाकून घेतलंय. मस्त कलर दिसतोय कालवणाचा. कालवण झालाय आता. आता उतारून घेणार आहे लगेच. कालवण घेतलंय उतारून. परत जाळा आणून दिलंय आंबळ्यांचं आणि इथं ठेवलंय ते. आधी मी जेवून घेणार आहे. जेवून घेतल्यानंतर मग मासे काढणार आहे. जेवून घेते मी. आणि जेवायला सांगितलं यांनी मला, ते नंतर जेवणार आहे, कारण की एक जाळं राहिलंय काढायचं, ते काढून घेतात आधी. तोपर्यंत मी जेवते आणि मग लगेच आंबळ्या काढायला सुरुवात करते. का मी ताट वाढून घेतलाय आणि त्यात दोन लोळ्या टाकलेल्या, 2-3, कारण की लोळ्या खायच्या होत्या मला. यांनी आंबळ्याचं करायला लावलेलं मला कालवण, बरं मी दोन त्याच्यात लोळ्या टाकलेल्या. भात तर झालाय खाऊन. आणि हे बघा परत तेवढ्याच आंबळ्या पडल्यात, मग अशी पडलेल्या तशाच जाळ्याला पटकन काढून घेते. त्याच्यानंतर परत एकदा दाखवते तुम्हाला. आणि हे आहे मंगाच्या, हे बघा मंगाशी काढलेल्या मी एवढे आहे. हे पण लोळ्या काढतात अजून.
त्यांचं पण नाही उरकलं अजून, त्यांना अजून जेवायचं आहे. बघा कसे लोळे काढतात जवळच. त्या बघा तिथं किती आहे, दाखवा ना. बघा किती आहेत, एकच जागेवरती फार 3-4 आहे. माझे कधी होत्यात काय माहिती आंबळ्या काढून काढून झाल्याच्या नंतर दाखवते परत ते एकदा.
तर बाहेर सुद्धा निघून आलोय आणि आत निघायला ना पाण्यातनं आता 2:45 वाजल्यात, इतका उशीर लागला. कारण तर आहे ना मासे भरपूर सापडलेले, लोळे मासे सापडल्यात मेन माया, आणि जाळे सुद्धा आहे ना नवीन नवीन आणलेले, त्याच्यामुळे इतक्या लोळ्या लागल्यात ना तर एक पाटी फुल भरणारे इतक्या लोळ्या सापडल्यात. आणि त्याच्यानंतर इकडं ना पिंकी आंबळे सुद्धा आहे ना काढते या साईडला, आंबळ्याचं सुद्धा जाळं आणलेलं ना त्याला सुद्धा भरपूर आंबळे सापडल्यात. तर आजच्याला भरपूर मासे सापडल्यात बऱ्याच दिवसानंतर.
तुम्ही जेवून घ्या ना
हा, मी तर जेवून घेतो आता इतक्यातच लगेचच. पिंकी तू जेवले ना?
हा मी जेवले.
पिंकी जेवलेले, कारण तर आंबळ्या सुद्धा तिला ना काढायच्या होत्या जाळ्यामधल्या, त्याच्यामुळे तिला जेवून घ्यायला बोललेलो, तर जेवून घेतलंय तिने. आता मी जेवून घेतोय. बघा एकदम जबरदस्त आंबळ्यांचं कालवण, इकडे भात आहे आणि चपाती सुद्धा आहे ना घरनं आणलेली बघा पिशवीमध्ये. तर आता चपाती खातो पहिले. तर बघा वाढून सुद्धा घेतलंय मी इकडं आंबळ्या. तर या ज्यावेळेला आता मी जेवून घेतोय, कारण तर आता जास्त काही दाखवायला जमत नाही, घाई करायला लागणार आहे आता, पटापट उरकायचं आहे आणि मार्केटला सुद्धा जायचं आहे, कारण तर आहे ना मासे भरपूर सापडल्यात. बघा पिंकीने ना पूर्ण एकटीनेच आजच्याला आंबळ्या काढल्या तितक्या पाटी भरून. दाखव बरं पिंके, बघा इतक्या एकटीनेच काढल्यात हाताने.
फार दमले मी.
आणि आतमध्ये ना पाण्यामध्ये काय हे बारीक मासे आहेत ना ते काढायला जमत नाही, त्याच्यामुळे ना ते बाहेरच काढायला लागतात आणि बाहेर ना चांगलं सोपं जात आहे मग. बघा
आणि मी कधी नाही एवढे आंबळे काढले पाटी भरून.
भरपूर आजच्याला सापडल्यात आंबळ्या. लोळे सुद्धा आहे पाण्यामध्ये, लोळे आहेत, एक मरळ आहे, बरेचसे मासे आजच्याला सापडल्यात बऱ्याच दिवसानंतर. तर आता आहे ना मासे काढून घ्यायच्यात, बराच उशीर झालाय आता आहे ना 3:30 ते 3:45 अशा झाल्यात, आता इतका उशीर झालाय. 4 वाजेपर्यंत तरी सुद्धा आहे ना मार्केटला जायला पाहिजे ना आपल्याला. उशीर झाले आजच्याला, कारण तर मासे भरपूर सापडल्यात. एकतर पिशवी आलोय गाडीपाशी ठेवून, जाळ्यांची फुल भरलेले आणि आता आहे ना एक पिशवी माशांनीच भरणार आहे. तर मासे काढून घ्यायच्यात पटक्याने. हे ये चल पिंक्या पटक्याने. आता आहे ना पिंकीला मासे काढायला लावल्यात, मेन म्हणजे ना लोळे मासे, आणि त्यांचा सीजन चालू झालाय, त्या काही जास्त भेटत पण नाही. बरंच मागच्या वेळेस आहे ना बरंच फिरलेलो तरीसुद्धा काही मासे भेटतच नाही अजिबात. या साईडला भेटल्यात आणि एकदम भरपूर सापडल्यात.
बघू बरं आता पिंकीला वरती उचलता येतोय का गांजा. नुसत्या लोळ्या आहेत बघा ह्या गांजामध्ये. आता पिंकी काढणार आहे त्याच्यामध्ये.
येते का काढता?
बघ बरं बघा काढलं तर बघा इतक्या लोळ्या आहेत जबरदस्त, इतक्या काही भेटत नाही.
जरा पटकेनी.
ठेव बरं उचल. हा हे ठेव पिशवीमध्ये. हा ठेव ठेव. हा बघा आजच्याला ना पिंकीनेच पिशवी सुद्धा भरून घेतली बघा.
ताकद आली ना मला.
<laughs> तर आता आहे ना याच्यामध्ये एक मरळ सुद्धा खाली ठेवून घेतलेले आणि अजून सुद्धा आहे ना एक 4 बोटीचं जाळ आणलेलं ना त्याला सुद्धा बघा इथं ठेवलं.
काढा ते आता.
जास्त नाही मासे पण थोडे सापडले त्याला सुद्धा, कारण तर एकच जाळ आणलेलं तरी सुद्धा मी भेटलं त्याला. मोठे मासे असणार आहे, खवले मासे आणि चिलापी मासे आहेत. तर बघू शकता इतके आहेत तरी सुद्धा 2 किलोला जास्त असते नाही का पिंके?
हा 2 किलो जास्त असेल.
मोठे मोठे मासे सापडले ते, जास्त नाही थोडे आहेत पण. बघा एक फुल पिशवी भरली बघा.
खेकड पण आहे.
खेकड पण आहे इथं एक जाळ्याला अडकलेली, 4 बोटीच्या जाळ्याला. तिकडं ती पाटी भरून ठेवलेली आहे आंबळ्यांची. आता निघायचंय, तिथं गाडी लावली. आता तिथं आहे ना या साईडने जायचंय. एक तर पिशवी ठेवून आलोय. तर चला आता निघालोय आम्ही. बघा पिंकीने डोक्यावरती पाटी घेतली आणि दोन्ही साईडने पिशवी पकडली आम्ही. पिंकीने एका साईडने आणि मी एका साईडने. मासे भरपूर आहेत त्याच्यामध्ये. एक पाण्याची सुद्धा बाटल भरून घेतली माश्यावर मारण्यासाठी, कारण तर ऊन आहे जास्तच त्याच्यामुळे. तर गाडीला पिशव्या सुद्धा आहे ना लावून घेतल्यात दोन्ही साईडला, त्या साईडने माशांचे लावले. तर आता भेटू मार्केटला, जास्त दाखवायला अजिबातच जमत नाही, उशीर पण झालाय. तर चला मार्केटला जातो. तर चला येऊन सुद्धा पोहोचलोय मार्केटला. तर आता जायचंय तिकडे खाली. बघा माशाची पिशवी, तिकडं आंबळ्याची पाटी. चल घे पिंके. तर अजून तर मार्केटला काय जास्त लोक आले नाही, माशावाले पण नाही आणि गिऱ्हाईक सुद्धा आले नाही अजून. आता सुरू होणार आहे इथून पुढं. तर बघा या साईडला आहे ना ते हे रोहिदासने आणलेले आहेत मासे आणि ह्या आता आणलेत आम्ही लोळ्या. बघा बऱ्याच दिवसानंतर डायरेक्ट 3 पाट्या भरल्यात माशांच्या. त्या साईडला ना आंबळे आहेत, त्याची पाटे बघा तिकडं. इथं मध्ये लोळ्या आणि इथं आहे ना या साईडला मरळे, चिलपे आणि वाळंजी सुद्धा आहे.
तिघं कोण म्हणलं, तिघं चौघ असेल, तिघं चौघं काय असेल ते एमओ करून द्यायचं. जबाबदारी एक एक.
तर चला आता मासे तर आणून दिल्यात आता मार्केटला आणि पिंकी आणि शालू तर आता येतील, रिक्षाला येतील त्या संध्याकाळी मासे संपल्याच्या नंतर. आता निघालोय मी घरी, कारण तर अजून सुद्धा आहे ना जाळे बाकीचे आहेत, तर ती बनवण्यासाठी घरी चाललोय मी. आणि जाळे सुद्धा आहेत ना गाडीला, ते घेऊन चाललो आता घरी. तर चला, व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.